परभणी शहरातील एका विद्यालयात माध्यमिक शिक्षक म्हणून कार्यरत असलेल्या शिक्षकाने पत्नी व मुलीसह रेल्वे मालगाडीखाली आत्महत्या केली. बातमी सविस्तर पाहूयात. त्या अगोदर चॅनलवरती नवीन असाल आणि चॅनलला अजूनही सबस्क्राईब केलं नसेल तर नक्की सबस्क्राईब करा. गंगाखेड रेल्वे स्थानकापासून धारखेड शेत शिवारात गुरुवारी दुपारी 3 वाजता ही घटना घडली. मसनाजी सुभाष तुडमे असे मयत शिक्षकाचे नाव. गुरुवारी दुपारी 3 वाजण्याच्या सुमारास येथील रेल्वे स्थानकाशेजारील गोदावरी नदी पुलाच्या बाजूस धारखेड शेतशिवारात 3 जणांनी आत्महत्या केल्याचे समजताच घटनास्थळी गावकऱ्यांनी गर्दी केली. उपविभागीय पोलीस अधिकारी दिलीप टिपरसे, सहाय्यक पोलीस निरीक्षक सिद्धार्थ इंगळे आदींसह पोलीस कर्मचारी घटनास्थळी धावले. घटनास्थळी तिघांचे शव छिन्नविच्छिन्न अवस्थेत पडले होते. पोलिसांना संबंधित मयताच्या खिशातून मोबाईल, पांढरा रुमाल व 300 रुपये नगदीसह दुचाकीची चावी सापडली. मोबाईल कॉल डिटेल्स काढल्यानंतर शेवटचा कॉल डिटेल्स घेतल्यानंतर संबंधित मयत हा शहरातील एका विद्यालयात माध्यमिक शिक्षक असून मसनाजी सुभाष तुडमे असे त्याचे नाव असल्याची माहिती पोलिसांना प्राप्त झाली. सध्या यांच्या मृत्यूचं कारण अद्याप अस्पष्ट आहे.